धनगर आरक्षणाच्या एस टी अंमलबजावणीसाठी सातत्याने पाठपुरावा करणारे मल्हार योद्धा चंद्रकांत हजारे, अनिल गोयकर यांचे धनगर आरक्षणासाठी गेल्या पंधरा दिवसापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्याची तब्येत खालावत असून सरकारकडून दुर्लक्ष केले जात आहे. शासनाने आश्वासने देऊनही अंमलबजावणी करण्यात आली नसल्याने धनगर समाजाकडून आंदोलने करण्यात येत. त्यांच्या समर्थनार्थ लातूर जिल्ह्यातील सकल धनगर समाजातर्फे सोमवार रोजी चार तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. maharashtra tv twenty फोरसाठी सलीम शेख यांची रिपोर्ट, लातूर.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtra तील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtra चा.